पांढरा शुभ्र पायजमा, डोक्यावरती टोपी या पेहरावात आजोबा तर नऊवारी साडीत सजलेली आजी आज शाळेमध्ये आले आणि नातवंडांच्या औक्षणानं दोघेही भारावून गेले. निमित्त होतं हातकणंगले तालुक्यातील आळते येथील बाळासाहेब पाटील हायस्कूलच्या वतीनं आयोजित आजी आजोबा मायेचा ओलावा या कार्यक्रमाचं. खरं तर निमित्त कार्यक्रमाचं होतं, मात्र अलीकडच्या काळात आजी आजोबा व नातवंडांमधला वाढत चाललेला दुरावा कमी व्हावा हाच उद्देश म्हणूनच येथील बाळासाहेब पाटील हायस्कूलच्या वतीनं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कधी नाही ते शाळेत आलेल्या आपल्या आजी आजोबांना पाहून विद्यार्थी भारावून गेले. शाळेत प्रवेश करताच आजी आजोबांचं औक्षण आणि कोल्हापुरी फेटा बांधून त्यांचं स्वागत करण्यात आलं. आजी आजोबांच्या मनोरंजनासाठी शिवशाहीर संजय जाधव व शाहिरी पथक मिंचे यांच्या शाहिरी कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. तर नातवंडांनी सादर केलेल्या मल्लखांब व लेझिम प्रात्यक्षिकांनी आजी आजोबांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळालं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजीव आवळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमास चेअरमन संजय कुमार पाटील, दादा चौगले, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, डॉक्टर अरुण पाटील, अविनाश मजलेकर, अण्णा सावटे, मुख्याध्यापक बाहुबली शिखरे, पर्यवेक्षक बी डी केंगाळे उपस्थित होते. पहिल्यांदाच अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्तरी ओलांडलेल्या आजी आजोबा अगदी उत्साहानं या कार्यक्रमात सहभागी झाले होते. नातवंडांकडून झालेल्या औक्षणानं मान्यवरांच्या मनोगतानं अनेकांना भारावून गेले. आजी आजोबांना आपले अश्रू रोखता आले नाहीत. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेतील सहाय्यक शिक्षिका सौ एम एस टारे यांनी केलं. त्यांनी प्रास्ताविकातून अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी समोर उपस्थित एका आजीनं आपल्या बटव्यातील नोट काढत सरळ स्टेज गाठलं आणि प्रास्ताविक करणाऱ्या टारे यांना बक्षीस देत त्यांची पाठ थोपाटली. या क्षणाने उपस्थित मात्र भारावून गेले. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.